आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यातील देवगड तालुक्यात जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा जुमडा येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण तसेच संविधान प्रस्ताविकेचे सामूहिक वाचन करत विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम केले सादर. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त जुमडा गावातून प्रभात फेरी ज्या ठिकाणाहून जाणार त्या त्या ठिकाणी महिलांनी सुंदर सजावट करून रस्त्यावर रांगोळी काढली होती. घटनेचे शिल्पकार विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करत त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी शाळा समिती अध्यक्ष संतोष शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर संविधान प्रस्ताविकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. त्यावेळी तेथे शाळेचे मुख्याध्यापक भास्कररावजी काकड sir, Vishwajit Jadhav sir, Gavai sir, Sapna More madam यांच्यासह गावातील नागरिकांची उपस्थिती होती. शाळेचे मुख्याध्यापक काकड सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेतील स्नेहसंमेलन कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून त्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक
हा प्रजासत्ताक दिन होत आहे, तरी या गावामध्ये खरोखर मी 2018 पासून पाहतो, तर ज्याच्याशी मी चर्चा केली त्या व्यक्तीनं आतापर्यंत काही नाही म्हणलेलं नाही, कोणतंही सहकार्य करण्याची वृत्ती ठेवली. आता या ठिकाणी माजी सरपंच म्हणजे उल्लेख केला गेला पाहिजे, माजी सरपंच विश्वनाथजी घाडगे यांना एक विनंती केली की ही जी शाळा खोली आहे जुनी, हिची दुरुस्ती पाहिजे. तर त्यांनी खरोखर चांगल्या प्रकारचं सहकार्य या शाळेला केल्यामुळं एक आदर्श ऑफिस, आदर्श वर्गखोली तयार झाली.